राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांच्या प्रशस्तीपत्राची आम्हाला गरज नाही, असं स्पष्ट वक्तव्य तटकरे यांनी केलं. त्यांनी सांगितलं की आमचं काम जनतेसाठी आहे आणि तेच आमचं खरं प्रमाणपत्र आहे. विरोधकांनी टीका करायची, पण त्यामागे तथ्य असावं, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. तटकरे यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे.
आम्ही नेहमीच म्हणत आलो की संजय राऊत साहेबांच्या प्रशस्तीची आम्हाला कोणाला गरज नाही, आम्हाला जनतेने प्रशस्तीपत्रक दिलं आहे. त्यामुळे ते त्यांचा सकाळच्या वेळचा एक दिवसभराचा कार्यक्रम नक्की करत असतात संजय राऊत साहेब, त्यातला तो एक भाग आहे, त्यापेक्षा काय गांभीर्याने घेण्यासारखं नाही. आणि अजितदादा शिस्तीचे भोक्ते आहेत, आर्थिक शिस्त त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे आणि एक उत्तम अर्थमंत्री म्हणून वाखाणण्याजोगी त्यांची कामगिरी महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिलेली आहे.